नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर बघा मैत्रिणींनो, सध्या ज्याप्रमाणे साड्यांमध्ये भरपूर असे प्रकार आहेत त्याचप्रमाणे ब्लाऊज देखील म्हणजे रेडीमेड जे ब्लाऊज आहेत तर त्यांचे देखील भरपूर असे प्रकार तुम्हाला बाजारात किंवा शॉपमध्ये वगैरे किंवा ऑनलाईन देखील बघायला मिळतात. तर बघा, आजच्या ह्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ब्लाऊजचे प्रकार घेऊन आलेले आहे तर ते लायक्राचे ब्लाऊज आहेत. सध्या कसं आहे तर बऱ्याच साड्यांमध्ये रनिंग ब्लाऊज येत असतात, तर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्यापेक्षा जास्त पसंती प्रत्येकाची ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये असते. म्हणजे प्रत्येक साडीवर म्हणजे एखादी फंक्शन असलं, हळदी किंवा मेहंदी, रिसेप्शन किंवा लग्नाचं सुद्धा असेल किंवा एखादा बर्थडे वगैरे असेल तरी देखील कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपण शिवून घेत असतो आणि ते खूप छान दिसतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप सुंदर असे लायक्रा ब्लाऊज जे सध्या ट्रेंडमध्ये आहेत तर त्याचे भरपूर असे छान डिझाईन घेऊन आलेले आहे, म्हणजे प्रकार घेऊन आले आहे. तुम्ही एखाद्या शॉपमध्ये किंवा बाजारात किंवा ऑनलाईन देखील अशा पद्धतीचे रेडीमेड ब्लाऊज हे घेऊ शकतात, म्हणजे विकत. खूप सुंदर दिसतात यामुळे साड्या आणि शक्यतो प्लेन साड्यांवर तर भरपूर खूप सुंदर दिसतात हे. आणि बरेचसे बायकांची पसंती ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्येच असते. तर आजच्या या व्हिडिओमधले ह्या लायक्रा ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला खूप आवडतील, तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. एखादी लाईट कलरची साडी असेल तर त्यावर तुम्ही अशा पद्धतीचे हे ब्ल्यू, रेड, पर्पल वगैरे अशा पद्धतीचे ब्लाऊज हे तुम्ही घेऊ शकतात. किंवा मग तुमचं जरी एखादं आता बरेचसे जण असतात तर शालू वगैरे जरी असले तरी देखील त्याच्या काठांवर मॅच वगैरे असे रेडीमेड अशा पद्धतीचे ब्लाऊज हे घेत असतात. तर नक्कीच तुम्हाला हे ब्लाऊज आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा पद्धतीचे जे मी एकदम छान व्हिडिओ घेऊन येत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आणि अशाच पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. छान छान ब्लाऊज डिझाईनचे फोटो मी शेअर केलेले आहेत. ब्लाऊज डिझाईन स्टिचिंगचे व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहेत, तेव्हा नक्की भेट द्या. तर चला मग पुन्हा भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओसह.